आज अर्ली मॉर्निंग आवर्समध्ये आमचे युनिट 1 क्राईम ब्रांचचे हेड कॉन्स्टेबल विठ्ठल साळुंके यांना गोपनीय माहिती मिळाली की काही आरोपी ड्रगचे कन्साइनमेंट घेऊन जात आहे. असे माहिती मिळाल्यानंतर त्या युनिट 1ची पथक इमिजिएटली एक ऑपरेशन केली आणि दोन आरोपी यांना त्यांनी ताब्यात घेतली. या दोन आरोपीकडे गाडीमध्ये जात असताना त्यांच्याकडे अंदाजन 500 ग्रामची MD त्यांच्याकडे सापडली. त्या पथकाने इमिजिएटली अधिक विचारपूस केल्यानंतर एक आणखी आरोपी ज्यांच्याकडून ते कन्साइनमेंट मिळाला होता, त्या आरोपी यांना इमिजिएटली ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडे आणखी 500 ग्राम MD सापडले. त्या दुसरा आरोपी जे सापडला त्यांना विचारपूस केल्यानंतर त्यांचे एका गोडाऊनमध्ये आणखी माल असल्याची माहिती मिळाल्यानंतर त्यांचे ते गोडाऊनची झडती घेण्यात आली आणि अंदाजन 750 ग्राम आणखी MD ताब्यात घेण्यात आली. एकूण अंदाजन 3 आरोपी सध्या ताब्यात आहे. अंदाजन 3.5 कोटीचे वरचे हे MD सध्या रिकवर करण्यात आलेली आहे. या प्रकरणात इतर आरोपी अपवर्ड लिंकेज आणि डाऊनवर्ड लिंकेज या निमित्ताने 10 विशेष पथके तयार करण्यात आलेली आहे आणि राज्याचे आणि इतर ठिकाणाला पण टीम्स रवाना करण्यात आलेली आहे. यामध्ये काही आरोपी जे काही फॉरेन नॅशनल्स असतील यांचे पण समावेश असण्याची शक्यता नकारता येत नाही. अत्यंत युद्ध पातळीवर ही पथक वेगवेगळे क्राईम ब्रांचचे पथक यामध्ये काम करत आहे. युनिट 1चे हेड कॉन्स्टेबल विठ्ठल साळुंके यांनी विशेष यामध्ये त्यांची माहिती होती आणि युनिट 1चे इतर अधिकारी PI Shabir Syed यांचे नेतृत्वामध्ये यांनी उत्तम कामगिरी केलेली आहे. त्यांना पोलीस दलांकडून शुभेच्छा आणि त्यांना सध्या 1 लाख रुपये जे आमचे अधिकार आहे त्या अधिकाराचे पूर्ण वापर करून त्यांना रिवॉर्ड घोषित करण्यात येत आहे.